तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खरोखरच आपल्याला समजेल की आज या राज्यामध्ये शेतकऱ्याची काय अवस्था आहे, सरकारने या शेतकऱ्याची काय अवस्था केलेली आहे. एक सुशिक्षित शेतकरी सतत सतत मागणी करूनसुद्धा त्यांना मागणीची पूर्तता होत नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यामुळे बहिणीचा आक्रोश शेतकऱ्याच्या अंत्यविधीसाठी आलेले सर्व नेते मंडळींना बहिणींनी एकदम सुनावले. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता. मित्रांनो, या बहिणीचा आक्रोश आपल्याला खरोखरच मनाला वाटला असेल तर नक्की आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, बघूया बहिणीचा आक्रोश.
आणि जेव्हा ते मागण्या करते तेव्हा का बरं प्रशासनाने मोठं करता? तुम्हाला कशासाठी निवडून दिलं इथे? शेतकऱ्यांना मारायसाठी? हा कृषी प्रधान देश आहे ना. आपण मिरवतो ना एवढ्या मोठ्या जगामध्ये आमचा कृषी प्रधान देश आहे म्हणून. तर शेतात एकट्याच नाही, इतकी भीती वाटायची तर सरकार सुई कदम वहिनीसोबत जायचा, प्रत्येक वेळेस वहिनीला सोबत घेऊन जायचा. पण त्यांनी हे सगळं प्लॅनिंग करून केलं की कारण की का मी जिवंत असताना न्याय मिळणार नाही, मी मेल्यावरच मिळू शकतो. तर त्या दिवशी तो एकटा गेला शेतामध्ये आणि त्यांनी शेतातच अं, विष प्राशन केलं आणि त्यांनी लिहून नाही ठेवलं की मला शेतातच जाळा आणि त्या शेतात की ज्या शेतीचा मी ध्यास घेतला होता. मग काय कामाचा आपला कृषी प्रधान देश? आज अकोल्यापासून लोक आले, पण पाटबंधारे खात्याचे लोक किती उपस्थित आहेत ते सांगा ना. किती लोक उपस्थित आहे पाटबंधारे खात्याचे? किती न्याय मिळवून दिला त्यांनी? का पाटबंधारे खात्यामध्ये आपल्या तळागाळाचे लोक नाहीये, तिथे नोकरी करत नाहीये? माफ करा, माझं काही चुकलं असेल तर, पण मला असं वाटतं इथे जेवढे लोक उपस्थित आहेत तेवढे माझ्या वहिनीला आज सगळे पंधरा दिवस त्याचं दुःख व्यक्त करतील, कागदपत्री घोडेमध्ये पेपरवरती खूप नाचेल. आणि त्याचे एक मला सांगायचं आहे की त्याचा पत्रकार परिषदवरती खूप मोठा विश्वास होता. जरी या लोकांनी त्याला न्याय मिळवून नाही दिला तर मी इथे जर पत्रकार परिषदचे लोक उपस्थित असेल तर मी त्यांना विनंती करेल की माझ्या भावाला न्याय मिळवून द्या आणि त्याच्या नावासमोर आत्महत्याचं टायटल लावू नका, बलिदानी टायटल लावा आणि कोणी चुकून आत्महत्या हे नाव करू नका. आणि आणि ज्या वर्षी त्याची एक नेहमीची प्रथा होती की ज्या वर्षी धरण भरलं त्या धरणा धरण भरल्यानंतर गावातला जो मुलगा त्याला सांगेल की आज कैलास भाऊ धरण भरलेला आहे, तर त्या मुलाचा तो सत्कार करायचा आणि सर्व गावातल्या लोकांना जेवण द्यायचा. आणि आणि ह्या बारा वर्षाची.
रेकॉर्डिंग आहे दत्ता नागरेकडे बारा वर्षापासूनची जी रेकॉर्डिंग आहे की जे मुलांचे तो सत्कार करायचा आणि त्याच्या घराच्या वरती जेवण द्यायचा, त्याची दहा बारा वर्षापासूनची रेकॉर्डिंग आहे. हे सगळं खोटं नाही. आणि तो एक आरसा होता, आरसा. तो प्रत्येक गोष्ट त्यांनी जो झुंजार ग्रुप बनवला होता त्याच्यामध्ये तो टाकायचा. का तुमच्या जिल्ह्यातलं पाणी विकलं जाणार आहे? ज्याच्या घरात विहीर आहे त्याला जर पाणी भेटत नसेल तर मग ती विहीर काय कामाची? कोणत्या कामाचं हे सर्व? आणि आपण एवढे सर्व मंडळी जे पालकमंत्री आहे बुलढाणा जिल्ह्याची, त्यांना सुद्धा काय वाटायला पाहिजे. तुम्हाला कशासाठी पालकमंत्री बनवलेलं आहे ते? जर तुम्हाला तुमचं पालकत्व सांभाळता येत नाही तर मग तुम्ही पालकमंत्री बनून काय अर्थ आहे? आणि ज्या पाण्यासाठी त्याचा जीव गेलाय तर त्याला ठरवलं जातं की त्याच्यावर कोणतं तरी कर्ज असेल, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं कर्ज नाहीये. सर्व त्याच्या बँकेचे अकाउंट चेक करा, त्यांनी कर्ज कर्जासाठी त्यांनी आत्महत्या केलेली नाहीये. तो प्रत्येक वेळेस म्हणायचा, त्याचं आशाशक नावाचं पुस्तक आहे घरी पडलेलं आहे, त्याच्या प्रती वाचा तुम्ही लोक. तो साधा सुद्धा शेतकरी नव्हता, त्याच्यासोबत खूप सारे स्वप्न होते. आणि तो मुलगा, एक नवसाचा मुलगा, बारावी पर्यंत तो प्रत्येक गावागावात शिकलेला आहे. तो कितीतरी बारावी पर्यंत बारा गावचं पाणी पिलेला मुलगा होता. आणि एवढंच नाही, तो साधा मुलगा नव्हता, तर त्याला बारावी पर्यंत त्याला शेतातलं ढेकूळ माहित नव्हतं काय असते तर. पण त्याने जिद्दीनं पेटला. आपली आई गेल्यानंतर आपल्या आईची शेती आपल्याला सांभाळायची आहे, आपल्याला वारसा.